नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्र हो. एस टी महामंडळ भरतीमध्ये सतरा हजार चारशे पन्नास पदासाठी जी भरती होणार आहे तर ती कॉन्ट्रॅक्टवर होणार आहे असं राज्य शासनाने एका अधिसूचनेद्वारे स- जाहीर केलेलं आहे. ना आता आजचा व्हिडिओ यामुळे विशेष आहे तुमच्यासाठी, हा पूर्ण व्हिडिओ पहा, कारण विशेष अशी गोष्ट आहे, कारण की राज्य सरकार जे आहे तर हा जो कॉन्ट्रॅक्ट आहे डायरेक्ट विद्यार्थ्यांसोबत करणार आहे की तिराहित कुठल्या कंपनीसोबत करणार आहे, सगळ्यात अगोदर ही एक महत्त्वाची बाब समजून घेणं गरजेचं असणार आहे. कारण की जर समजा राज्य शासनानं सांगितलेलं आहे आपल्याला की तीन वर्षाचा कॉन्ट्रॅक्ट असणार आहे, ठीक आहे. जर समजा let's say की मी एक ठेकेदार आहे आणि राज्य शासनानं परिवहन मंडळानं मला जर कॉन्ट्रॅक्ट दिला तर मी माझ्या कॉन्ट्रॅक्टवर मुलं तीन वर्षासाठी घेऊ शकत नाही. किती वर्षासाठी फक्त, किंवा वर्षासाठी पण नाही, फक्त अकरा महिन्यासाठीच तो कॉन्ट्रॅक्ट असू शकतो. ठीक आहे. म्हणजे कॉन्ट्रॅक्ट जर राज्य शासनानं राज्य शासनाच्या जर कॉन्ट्रॅक्टवरती जर आपल्याला घेतलं तर तीन वर्ष आपल्याला काय असणार आहे, कंत्राटी पद्धत असणार आहे आणि डायरेक्ट नंतर मग आपला संबंध जो आहे तर तो राज्य शासनासोबतच येणार आहे. म्हणजे आपण नंतर लढा देऊन पुढे राज्य शासनाच्या सोबत आपण काम करू शकतो. ठीक आहे. जर समजा तिराईत कॉन्ट्रॅक्ट म्हणून जर मला जर समजा यामध्ये प्लांट केलं तर मी अकरा महिन्यासाठीच घेणार आणि माझा आणि सरकारचाच कॉन्ट्रॅक्टचा संबंध असणार आहे. विद्यार्थी म्हणून तुमचा काही विशेष असा असणार नाही ना. आता अशी जर परिस्थिती झाली तर याचे फार गंभीर परिणाम या महाराष्ट्रातील जनतेवर होणार आहे. कारण पहिली गोष्ट, कॉन्ट्रॅक्टमध्ये कोणता माणूस कसा भरती होणार आहे हे कळायला काहीच मार्ग नाही आहे. पहिली गोष्ट तर म्हणजे शिक्षण जे घेतलं ना आपण इतक्या दिवसाचं, तर हे अगदी फोल ठरणार आहे, म्हणजे खडकाला धडका घेतल्यासारखं ठरणार आहे. तर ती जर एक गोष्ट होईलच, पण दुसरी गोष्ट, शासकीय कारभार किती विस्कळीत होईल आणि किती घोटाळे घपले किती होतील हे सांगता नाही येणार. समजा मी कॉन्ट्रॅक्टवरती भरती झालो, मला काही पगार मिळाली नाही किंवा मला असं वाटलं की माझ्या मनात लालच आलं, माझ्यामध्ये आता कॉन्ट्रॅक्टवरती भरती होऊन आलेला माणूस आणि एक परीक्षा देऊन भरती होऊन आलेला माणूस याच्यावरती सामाजिक जबाबदारी आणि त्याचा जो मॅच्युरिटी आहे ना परीक्षा देऊन आलेल्या माणसाची जास्त असते. कॉन्ट्रॅक्टवरती आलेला माणूस मागे पुढे घोटाळे करायला पाहत नाही. माझ्या हातात जर दिली बस आणि बसमध्ये मला जायचं आहे समजा संभाजीनगर टू मुंबई जायचं आहे, जवळपास चाळीस पन्नास हजार रुपये समजा एका ट्रिपचे जर होत असेल, करेल ना घोटाळा तो माणूस कॉन्ट्रॅक्टचा असला तर. जाऊन जाऊन काय त्याची एका महिन्याची पगार किती आहे, तुम्ही बारा पंधरा हजार सांगितली तर तशी तीस हजार आहे. आता मला जर समजा एखाद्या कॉन्ट्रॅक्टच्या हाताखाली जर मला समजा जर कॉन्ट्रॅक्टमध्ये काम करायचं असलं तर तो तर तीस हजार सांग, तो शासनाकडून तीस हजार घेईल, माझ्या हातावर टेकवणार पंधरा हजार रुपये. मला जर असं देखो, लालच और डर इंसान से कुछ भी करवा सकता है, लालच और डर इंसान से कुछ भी करवा सकता है. आणि हे जे मेन घोटाळे होण्याचं जे कारभार आहे ना, अति अतिशयोक्ती जी आहेत ना, तर तोच प्रकार आहे. तर जी ट्रान्सपरंट भरती झाली ना तर ते पद कमवलेलं असतं, खैरातमध्ये लग्गी वशिले लावून मिळालेलं नसतं. ही जी प्रशासकीय बाजू जी आहे ना तर ही खूप कमकुवत होईल. आणि बघा आपल्यासमोर किती किती घोटाळे झालेल्याचे मी उदाहरणं दाखवतो. हे आपल्या संभाजीनगरचा एक काय नाव याचं, हर्षाने केला होता, एकवीस कोटीचा घोटाळा केलेला होता.
आणि जी फीस यायची ती तर तो क्रीडा संकुलाची समिती ऐवजी स्वतःच्याच खात्यावर घेऊन टाकायचा तो. उद्या जर पोरांनी किंवा जे कॉन्ट्रॅक्टवर भरती झाले त्यांनी स्कॅनर समजा टाकून दिलं की बाबा हे माझं स्कॅनर आहे, पण मी काय सांगणार प्रवाशांना की बाबा या स्कॅनरवर टाकून द्या तुम्ही पैसे, हे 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 कोण पाहणार? ठीक आहे. Then हे बघा, ह्या भरपूर अशा बातम्या आहेत की कॉन्ट्रॅक्ट मार्फत त्यांनी काय केलेलं आहे की पोरांचं, हे बघा ही सकाळची बातमी आहे. ठीक आहे. तर या अशा प्रकारच्या ज्या घटना आहे ना तर त्या भविष्यात झाल्याशिवाय राहणार नाही. हर्षाने केला एकवीस एकवीस कोटीचा घोटाळा, एकवीस कोटी, अरे एक कोटी जर समजा एक कोटी म्हणजे किती मोठे असतात मी तुम्हाला सांगतो. जर आज तुम्हाला समजा पन्नास हजार रुपये तुम्हाला पगार आहे आणि त्यातून तुम्हाला एकही रुपया खर्चायचा नाहीये, अगदी खाण्यापिण्यावर कशावर कशावर बिलकुल खर्चायचा नाही, ते सगळं सेव्ह ठेवायचं आहे तुम्हाला. आणि जर समजा तुम्हाला एक करोड कमवायचं म्हटलं ना तरीही तुम्हाला अकरा वर्ष लागतील करोडपती होण्यासाठी. किती? अकरा वर्ष. वर्षाला जर पन्नास हजार रुपये जर तुम्ही आज सेव्ह केले, एका वर्षात किती होणार? सहा लाख. लावा बार सकम बहात्तर, सहा वर्षामध्ये तुमचे फक्त बहात्तर लाख रुपये जमा होतात. ठीक आहे. तर अशा पद्धतीनं करोड म्हणजे किती किती मोठी झाली. आणि याने पहा ना एकवीस कोटीचा घोटाळा केलेला आहे. मग हा घोटाळा वगैरे जो होत असेल आणि कंत्राटी भरतीनं जर पोरांचं तर आयुष्य मातीच मिसळतच आहे, पण एका प्रशासकीय बाजू सामाजिक लेवलवरती जी प्रशासकीय यंत्रणा जी आहे तर ती जर फोल ठरली तर ही एका कमकुवत राज्य जे आहे तर ते म्हणून होणार आहे. याच्यात स्पष्ट माझं मत आहे. सदरील बा गोष्ट जी आहे तर ती फार गंभीर आहे. मला असं वाटतं ह्या गोष्टीचं तुम्ही समर्थन करावं आणि जर समजा हे कंत्राटी भरती जर आली तर याच्या विरोधात आंदोलन करायची जर आपली तयारी असेल तर नक्कीच मी तुम्हाला मी त्यासाठी आवाहन करणार आहे. आपलं नांदेडला आपले विद्यार्थी संघटनेचे तुषारजी देशमुख हे आहेत आणि त्यांच्याही सेनापतीच्या म्हणजे ते आपले सेनापतीच म्हणून आहे. तसंच आपले नितेश कराळ सर, आदरणीय नितेश कराळे सर, त्यांनी देखील आपल्या या आंदोलनाला म्हणजे प्राथमिक पाठिंबा जो तो तो दिलेला आहे. विशेष करून कांगणे सरांचेही आभार मानावे लागणार आहे. कांगणे सरांनीही याबद्दल दखल घेतलेली आहे आणि ते देखील या कंत्राटी भरतीच्या विरोधामध्ये आपल्या सर्व विद्यार्थ्यांच्या सोबत येणार आहे. तर या भरतीसाठी आज आता सध्या तर एवढंच अपडेट आहे. दोन तारखेला याविषयी काय आणखी माहिती समोर येते. सरकारचा आणि विद्यार्थ्यांचा कॉन्ट्रॅक्ट असेल तर तीन वर्षानंतर आपल्याला चांगले चान्सेस असतील, पण सरकारचा आणि एका तिराईत कॉन्ट्रॅक्टरचा असेल आणि तो कॉन्ट्रॅक्टर जर आपल्याला नंतर घेणार असेल तर ही मात्र अतिशय गंभीर आणि म्हणजे चिंतेची गोष्ट आहे. तर आताच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. राम राम.